राम राम मंडळी, सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहात मंडळी? मी प्रवीण, Princess Aarvi चॅनल ती सर्वांचं मंडळी स्वागत करत आहे. तर मंडळी, आत्ता जो आजचा जो ब्लॉग आहे तो मंडळी गावाकडला ब्लॉग आहे, म्हणजे मम्मी आणि पप्पाचा ब्लॉग आहे. खास म्हणजे मम्मीनंच केलेला आहे पूर्णपणे ब्लॉग मंडळी. तर जो ब्लॉग आहे तो त्या ब्लॉगमध्ये मम्मीनं आज प्रिया प्रिया रोट्या करते तशाच रोट्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पप्पानं ॲक्च्युली पप्पानं आज सांगितलं होतं मम्मीला की आज रोट्या कर मस्तपैकी, म्हणजे सुनेचं बघून सासू आज मस्तपैकी रोट्या शिकणार आहे, रोट्या बनवणार आहे. गावाकडचा मंडळी ब्लॉग आहे. तर पप्पांना आमच्या रोट्या खूपच आवडतात. तर व्हिडिओज वगैरे जे बघतात माझे, मी जे रोज टाकतोय, त्याच्यामुळे पप्पा आज म्हणले मम्मीला की आज आपण पण रोटी रोट्या बनवूया. तर मंडळी बघूया आता आपण ब्लॉग कसा झालेला आहे. तर मंडळी तुम्ही ब्लॉग बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूपच छान ब्लॉग झालेला आहे. त्याच्यानंतर रोट्याचं तर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मम्मी जे आहे ते लग्नाला गेलेले आहे आज मुंबईला. आणि दुसरं दोन लग्न I think मम्मीने केलेले आहेत. एक आहे इस्लामपूरला लग्न, म्हणजे आमच्या भावकीमधलं लग्न आहे. ते लग्न झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी मम्मी एक पाहुण्यांचं लग्न आहे, मुंबईला लग्न आहे. तर मुंबईच्या लग्नासाठी ही मम्मी ट्रॅव्हल्सनं गेलेली आहे. तर मंडळी दोन्हीही लग्नाचा ब्लॉग, रोट्या कशा बनवलेल्या मम्मीनं आज, ते सगळं संपूर्ण त्या ब्लॉगमध्ये मंडळी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आहे. तर मंडळी ब्लॉग व्यवस्थित बघा. तर मंडळी बाय बाय. तर आता भेटूया ब्लॉग झाल्यानंतर मंडळी.
मग तंदूर रोटी आज कर म्हणलं, मिस्टर माझ्या मागं लागलं तंदूर रोटी कर का. तंदूर रोटी केलेली आहे बघा आता. हे बघा, ही किती मस्त झालेली आहे बघा तंदूर रोटी, छान आलेले आहे, फोड आलेले आहेत बघा, कसं फोड आलेत बघा जो. मग अशी तंदूर रोटी तुम्हाला येत्या का बघा करायला. कसली तंदूर रोटी झाल्यावर हा तंदूर रोटी छान झाली ना, हा जेवायला लागलेत बघा मिस्टर, तुम्ही पण जेवायला.
बस आता मला बस एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
कल्पना आजीनं पहिल्यांदा तंदूर रोटी केलेली आहे घरी. कटाची वांग्याची आमटी पण आहे कल्पना आजीनं केलेली आहे. हे काही गरगट आहे, कारला आहे, तंदूर रोटी कशी फोड आले भाजलेली बघा. हे काही इथं कांदा आहे, इथं लोणचं पण आहे तोंडी लावायला. ही मिस्टरांना ताट करून दिलेला आहे मी. आज मिस्टर जेवाय बसलेले आहे भाजत भाजत. मग मला काय जमत नाही एवढं व्हिडिओ काढायला, म्हणून म्हणलं पटकन त्यांचं त्यांचं एक ताट बनवून द्यायचं आणि मग जेवण करते. तर लाईक करा, कशी तंदूर रोटी आवडल्या कल्पना आजीची सांगा मला लाईक करून, कुठनं बघताय ती पण सांगा. कल्पना आजी पण आहे बघा, आता जेवणार आहे. तंदूर रोटी किती भारी केल्या बघा, तुम्ही पण असं करत जावा. तंदूर रोटीकडे बघा बरं का, तंदूर रोटी किती छान झालेली आहे. हे बघा रोटी.
हे बघा, ही तंदूर रोटी खायला लागलेला आहे. हे असं ह्यात ही आमटी केलेली आहे, वांग्याची आमटी होती. ती आमटी सोबत खायला आले तर गरगटानंतर खातो म्हणते तर म्हणून असं.
बैगन
आ तंदूर रोटी कशी झाल्या?
एक नंबर, एक नंबर.
या जेवा.
जेवायला या.
आमचं मिस्टर जेवायला बसलेत बघा. आता इथं आमच्या भाऊजीतलं लग्न आहे बघा. आम्ही तयार होऊन चाललेले आहे लग्नाला. आता बायका तिथं थांबलेल्या आहेत. आज आमचं लग्न आहे साडेबारा एकचं. मी लग्नाला चाललेले आहे. तुम्ही पण सगळीजण लग्नाला या. बाय.
मंडळी, सर्व वराड जे आहे ते ट्रॅव्हल्समध्ये बसलेलं आहे. इस्लामपूरच्या दिशेनं गाडी चाललेली आहे मंडळी.
मान्यवरांना सर्वच मान्यवरांचं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्र, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर संस्था, वित्तीय संस्था.
आम्ही आता इस्लामपुरात लग्नाला आलेलो आमच्या सगळ्या बायका आलेल्या जेवायला आले. तेव्हा ही रुखवत आहे बरं का. ही सगळं रुखवत आणलेलं आहे. सगळी केळी, ही शेवाळ्या, कुरुड्या, भातुड्या सगळं आहे बघा यात. लाडू, चकली, ही कपाट आहे, ती मेकअप मेकअप बॉक्स आहे, पाट आहे, टेबल आहे, खुर्ची आहे. तेव्हा ती भांडी, पाच पाच भांड्याचं सगळं सट दिलेला आहे. तेव्हा ही सोफा, संसार सट पूर्ण दिला आहे. मुलीला एकही सुद्धा वस्तू कमी नाही असं दिलंय. सर्व गावातल्या बायका आमच्या जेवायला बसलेल्या आहेत. ही बघा रोड. या जेवायला म्हण ग दिदे. ए परी, जेवली का? जेवण झालं का? परी जेवायला लागली. जेवणाचं टायमिंग झालेलं आहे, अडीच वाजलेले ते बघा. आता जेवून सगळे आम्ही आता हलणार आहे लग्नात. मी इस्लामपुराला लग्नाला आलेला आहे. हो का, मला मिस्टर घालवायला आले तर आता आम्ही चाललेलो आहे लग्नाला. मी एकटीच जाणार आहे बरं का, मिस्टर काय येणार नाही. तर बघा ही बॅग पण घेतलेली आहे बघा. हे बघा ही बॅग घेऊन बसलेली आहे, जाणार आहे आता. उद्या संध्याकाळी माघार येणार. बाय, लाईक करा.
मंडळी, हे लग्न जे आहे ते आमच्या पाहुण्यांचं लग्न आहे आणि सकाळीच वराड आलेलं आहे मुंबईमध्ये. तर बघू शकता एक हॉटेल बुक केलेलं असतं आणि
नाही ही लेक आहे, पाहुणे या सगळीजण लग्नाला नाश्ता करायला या. जावा जावा बघा त्या उभं राहिल्या त्या आमची ननंद आहे, नंदची जाव आहे. पुढचे गेले या या आम्ही आता नाश्ता करायला चाललेलो आहे. कुणीकडे गेल्या ग? इकडे गेल्या. हा ह्याच्यात.
कोणाला सांगायला लागले?
तर मंडळी बघू शकता नाश्त्याला सर्वजण आतमध्ये आलेले आहेत. तर नाश्ता आपला आपण जे आहे ते घ्यायचा असतो. तर इकडं टेबलची सुविधा आहे, म्हणजे व्यवस्थित सुसज्ज.
अरे कुणी ठेवलं हे? तुझं आहे नाही? टाकायचं नाही का?
किती
जेवण करायला लागते बघ. हा, लग्न झाल्या झाल्या तेव्हा मला काय त्यांच्या लग्नाला आलो.
माझं चालू झालं. मग मुंबईत आल्यानंतर काय करायचं आता? नाश्ता झालाय, आता हिडीव काढायचा. आ कधी यायची मम्मी?
मग मी किती अकरा बारा वाजते.
अकरा बारा वाजता ना? हा, ते उशीर नाही आता. कशी सर्व बसली ती बघा नाश्ता करायला. सगळीजण नाश्ता करू शकते. आता नाश्ता झाला का हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे दहाला. करायला बसलेला आहे. तेव्हा ही माझी बहीण आहे, तिथे एक बहीण आहे, ती लेक आहे बहिणीची, ती तिकडं नंदची सून आहे, एक भाची आहे बघा. ही सगळे आमचे नातेवाईक आहे, सगळे सहपरिवार कुटुंब.
काय काढून घेऊ.
ही सगळ्यात मोठी माझी बहीण, ही सून नंदची आमच्या सून आहे. ही पण आहे बघा भाच्याची बायको आहे दीपाली. आम्ही असं आता नाश्ता करायला बसलेला आहे. ही नाश्ता दिलेला आहे बघा, काय काय दिलेलं आहे बघा. हे ही चटणी दिली आहे, सांबर दिलेलं आहे, ही शिरा आहे, पोहे आहेत, ही ढोकळा आहे बघा. किती छान नाश्त्याला आहे. सकाळ सकाळ पारी साडेसात आठ वाजत आलेला आहे टायमिंग. आम्ही नाश्ता करायला आलेला आहे. ही वर बापा आहे, तिथं वरमा आहे, अजून हे लागलेलं आहे बारी बारीनं. तुम्ही पण सगळीजण नाश्ता करायला या. हे आम्ही आता हे बघा तिघी जणी बहिणी बहिणी आहे. ही भाऊज आहे औंढीची, ही बहिणीची पोरगी आहे, मुलगी आहे ही. मग आम्ही सगळेजण एवढं कुटुंब आहे इथं लग्नाला आलेलो आहे मुंबईला, भाच्याच्या लग्नाला आलोय. या लग्नाला तुम्ही पण सगळीजण मुंबईला. हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे आता पाचच मिनिटात. तोपर्यंत योगा ही सजवाट झालेली आहे. बायका मंडळी सगळे बसलेले आहेत. योगा ही सगळे आम्ही बसलेलो आहे. योगा दिसते का सगळे घे तिकडून. हा, हळदीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आता थोडे थोडे होणार आहे. सगळीकडे घे, तिकडं तिकडं सगळं सगळीकडे घे. चालू असू दे.
हा, दाबू.
कट केला.
सर्वांगे हरिचन्दनं सुभद्रां कण्ठे च मुक्तावली गोपस्मी मर्वीक्षो विजयते गोपालचूडामणि एको.
छान झाले, छान झाले, छान.
कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वनमोतिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दन.
तर मंडळी, हळदीचा जो कार्यक्रम आहे तो एकदम मज्जा मस्तीचाच कार्यक्रम असतो. बघू शकता इकडे डान्स चालू केलेला आहे सर्वांनी. नवरा जो आहे तो बसलेला आहे, नवरी बसलेली आहे. तर किती छान चालू आहे परफॉर्मन्स मंडळी, बघू शकता. तुम्हाला बघून लक्षात आला असेल तर परफॉर्मन्स किती छान चालू आहे. तर आता बघू शकता मंडळी, हळदीचे जे फोटो आहेत ते चालू केलेले आहेत. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? कारण ब्लॉग जो आहे तो खूपच छान झाला होता, मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं. तर मंडळी, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.